हिंदू संस्थानांची नाहक बदनामी केल्यास अब्रू नुकसानीचा दावा करू भाजपा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांचा इशारा देवस्थानांबाबत गलिच्छ राजकारण करू नका महाविकास आघाडीकडून हिंदू मंदिर संस्थानांबाबत संभ्रम पसरवून बदनामी करण्याचा उद्योग सुरू आहे कोणताही पुरावा नसताना कोराडे येथील श्री महालक्ष्मी जगदंबा संस्थांना भूखंड वितरणाच्या मुद्द्यावरून भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना घेरण्याचा प्रयत्न केला जातो आहे देवस्थानांबाबत गलिच्छ राजकारण करू नये श्री महालक्ष्मी जगदंबा मंदिर आणि संस्थानाद्वारे चालवल्या जाणाऱ्या संस्था या श्री बावनकुळे यांच्या अथवा त्यांच्या कुटुंबियांच्या मालकीच्या नसतानाही जर जमिनीच्या मुद्द्यावरून चुकीच्या बातम्या माध्यमांतून मवियाचे नेते पेरत असतील तर त्यांच्याविरोधात विरोधात नुकसानीचा दावा करू असा खणखणीत इशारा भाजपा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी शुक्रवारी दिला भाजपा प्रदेश कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर बोंडे बोलत होते यावेळी माध्यम विभाग प्रमुख नवनाथ बन उपस्थित होते देवस्थानांबाबत गलिच्छ राजकारण करू नये असेही डॉक्टर बोंडे यांनी यावेळी नमूद केले आज विशेषतः सातत्याने हिंदू संस्थानं असतील किंवा हिंदू मंदिरं असतील त्याबद्दल जे संभ्रम पसरवले जातात त्या संदर्भात मी बोलणार आहे कारण नागपूर इथलं म्हणजे कोराडी इथलं श्री महालक्ष्मी जगदंबा संस्थान जे आहे ते शंभर वर्षापेक्षा जास्त जुनं संस्थान आहे आणि आठशे सदस्य असलेलं संस्थान आहे आणि या संस्थांच्या माध्यमातून नवरात्रीचा तर उत्सव होतोच परंतु अनेक लोकांची कुलदेवता कुलदेवी म्हणून ती अंबादेवी जगदंबा आहे आता त्याची अतिशय मोठ्या प्रमाणात प्रगती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये झाली आणि या संस्थांच्या माध्यमातून रोज अन्न सत्र चालवलं जातं साधारणतः पाच हजार लोकांना रोज जेवण दिलं जातं जे भाविक येतात संस्थान नुसतं आध्यात्मिक काम करत नाही तर संस्थान शैक्षणिक काम करतं आणि आठशे विद्यार्थ्यांना एका रुपयामध्ये त्याचं शिक्षण केलं जातं आणि या संस्थांची जी जागा होती त्या संस्थांच्या लीगचं रिन्युअल जे के करण्यात आलं त्या संदर्भात आपले बोलके पोपट संजय राऊत आणि काँग्रेसचे नाना पटोले जे शंभर कोटीमध्ये स्वतः बदनाम आहे असे अनिल देशमुख हे सुद्धा बोलायला लागले आणि हे बोलतात ज्या कोराडी मातेच्या कोराडीच्या जगदंबा मातेच्या संदर्भात बोलतात खरं जर पाहिलं तर यांची कुलदैवतीच आहे म्हणजे हे सुद्धा फॉर्म भरायला जातात तर त्या जगदंबा देवीच्या तिथे फॉर्म ठेवून फॉर्म भरण्याकरता जातात आणि या नजीकच्या काळामध्ये तिथे जे डेव्हलपमेंट झालेलं आहे तर विदर्भातलं एक तीर्थक्षेत्र म्हणून ते प्रसिद्ध पावलेलं आहे परंतु या लोकांनी हे कधी सांगितलं नाही की काँग्रेसच्या नेत्यांनी किती जमिनी लाटल्या म्हणजे मी नागपूरच्या कलेक्टरकडून अहवाल जो घेतला नागपूरचे नेते आहे काँग्रेसचे सतीश चतुर्वेदी यांनी स्वतःच्या शिक्षण संस्थेकरता लोकमान्य टिळक जनकल्याण संस्थेकरता तीन पॉइंट अठ्ठावीस आणि तेरा पॉईंट तीस हेक्टर ही जागा मिळवून घेतली आता सतीश चतुर्वेदी कुठं अन्नसत्र चालवतात का सतीश चतुर्वेदी कुठे फुकट शिक्षण देतात का उलट या जमिनीच्या भरोशावर इंजिनिअरिंग कॉलेज असो किंवा स्वतःच्या कॉलेजेसमध्ये पैसे जमा करण्याचं काम या काँग्रेसच्या नेत्यांनी केलेलं आहे असे अनेक नेते आहेत सगळ्यांचे नावं मी वाचणार नाही एवढंच नाही तर अल्पसंख्याकांच्या ज्या संस्था आहे किंवा मुस्लिमांच्या ज्या संस्था आहे त्याची पण यांनी माझ्याजवळ आहे आणि त्या संस्थांना अनेक वर्षापासून जमिनी मिळालेल्या आहेत त्या संस्थांमध्ये तर अशी परिस्थिती आहे की त्या शैक्षणिक संस्था आहेत तिथे आरक्षण पण लागू नाही त्या संस्था सुद्धा फी वसूल करतात परंतु त्या गोष्टीवरचं लक्ष संपूर्णतः दुर्लक्षित केल्या जातं आणि एक संस्था जी सगळ्या लोकांच्या सगळ्या धर्माच्या लोकांच्या गरीब विद्यार्थ्यांना शिकवते अन्नसत्र चालवते एक चांगलं प्रेक्षणीय आणि धार्मिक स्थळ म्हणून समोर येतं अशा पुरातन कोराडीच्या जगदंबा मातेवर टीका करायला समोर येतात राहिलं त्या संस्थेच्या अध्यक्षांची निवड दर, दर दोन वर्षांनी होत असते आठशे सदस्य आहेत ती कोणत्या कुटुंबाच्या मालकीची नाही ह्या ज्या माझ्याजवळ संस्था आहेत ह्या संपूर्णतः कुटुंबाच्या मालकीच्या संस्था आहे ज्यांना जागा दिलेली आहे आणि या संस्थेमध्ये द दर दोन वर्षांनी अध्यक्ष निवडले जातात आणि त्या अध्यक्षामध्ये बावनकुळेजी अगोदरी अध्यक्ष होते त्यानंतर दुसरा अध्यक्ष झाला आणि त्यानंतर आता पुन्हा बावनकुळेजी झाले बावनकुळेजीच्या कुटुंब कुटुंबाच्या संस्था सदस्याची संस्था नसून जगदंबा देवी सर्वांना सोबत घेऊन चालणारी ही संस्था आहे आणि म्हणून जे जे लोक असे आरोप करतात निश्चितपणे या हिंदू संस्थांची बदनामी करतात त्यांना संशयाच्या संभ्रमाच्या जाळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळं या लोकांच्या विरोधातसुद्धा अब्रू नुकसानीचा दावा निश्चितपणे टाकल्या जाईल एवढंच सांगण्यासाठी मी तिथे आणलो आहे मराठी प्रश्न होतो औरंगजेबावर धर्मवीर स्त्रीपेक्षा औरंगजेबावर चित्रपट करा नाही संजय राऊत काय बोलतील हे सांगता येत नाही त्यांना धर्मवीर कधीच आवडणार ना आठवणार नाही त्यांना औरंगजेब आठवेल त्यांना अफजल खान आठवेल त्यांना टिपू सुलतान आठवेल कारण त्यांचं आता ऑलमोस्ट कन्वर्शन झालेलं आहे म्हणजे फक्त ते नमाज पढायला कुठे जातात हेच शोधणं शोधणं राहिलं आहे म्हणजे एवढ्यापर्यंत आहे का ते सातत्यानं म्हणतात की बाबा सिंगम दोघापैकी कोण आहे कॅबिनेटमध्ये ठरवा माझं तर संजय राऊतला म्हणणं आहे की महाविकास आघाडीमधला जय जयसिंग चक तो कोण होता शिकरे कोणता जयकांत शिकरे संजय सांगा सांगावं की महाविकास आघाडीमधला जयकांत शिकरे कोण आहे बरोबर आहे कारण की अब्दुल अब, अब्दुल कलाम अब्दुल कलाम हे मध्ये शिकले त्यांना शिकवणारा वेदसंपन्न शास्त्री होता ते भगवत गीता शिकले आणि अब्दुल कलामांवर संस्कार जे झाले ते सनातन धर्माचे हिंदू धर्माचे सर्व समावेशतेचे संस्कार झाले जितेंद्र आव्हाडाच्या मुलींनी बरोबर म्हटलं पत्नीनी पत्नी बरोबर म्हटलं की अब्दुल कलामावर संस्कार हे हिंदुस्तानचे झाले हिंदुस्थानच्या धर्माचे झाले राष्ट्रीय धर्माचे झाले ओसामा बिन लादेनवर पुराणाचे संस्कार झाले ओसामी ओसामा बिन लादेनवर सरतनसे युदाचे संस्कार झाले ओसामा बिन लादेंवर दुसऱ्यांना सहन करण्याचे संस्कार झाले ओसामा बिन लादेनवर सगळे धर्म खोटे आहेत असं सांगणाऱ्यांचे संस्कार झाले आणि त्याच्यामुळं हे निश्चित आहे की जे संस्कार जसे होतात त्याप्रमाणे माणूस बनतो आणि आज आपल्याला गरज आहे की भारतातला मुस्लिम हा ओसामा बिन लादेन नाही बनवायचा आहे हा एपीजे अब्दुल कलाम बनवायचा आहे आणि म्हणून जितेंद्र अहवाडांनी पूर्ण प्रयत्न करावे की जेवढे त्यांच्या मुंबऱ्यामध्ये मुस्लिम असतील एपीजे कलाम सारखे संस्कार दें बायको ही पुढ़ाकार गया नए नितेश जी राणे उन्तीस तारीख को बिल्कुल सकल हिंदू समाज की जो धर्म सभा है उसमें आएंगे अमरावती जिले का और अचलपुर का सभी हिंदू समाज वहां पे जाएगा कौन उनको रोकता है वो भी देखेगा और जो लोग है मुस्लिम समाज के या आपने बोला प्रहार के एक राहुल कडू नाम का है वो बच्चू कडू से कुछ रिलेटेड है बबलू देशमुख से रिलेटेड है अब उन लोगों को समझना चाहिए कि ईद के मिरणुक के ऊपर किसने पथराव नहीं किया पथराव होता है गणेश जी के मिरोणुक के ऊपर और हम नहीं रोकते वो हमारे अमरावती में वो निरंजन टकले आ गए हमारे अमरावती में विश्वम्बर चौधरी आ गया श्याम मानव आ गया और ये लोग हिंदू धर्म के ऊपर भी टीका करते समाज प्रबोधन के नाम से उनको भी हमने अभी तक रोका नहीं है लेकिन ये रोकने की कोई भाषा करता होगा तो वो भी हम देखने के लिए काबिल हैं नहीं संजय राउत को मालूम है कि दोनों भी सिंगम हैं लेकिन मैं संजय राउत को पूछना चाहता हूं कि महाविकास आघाड़ी में जयकांत शिकरे कौन कौन है क्योंकि ये जयकांत शिखर को ठोकना चाहती जनता जयकांत शिखर मालूम है ना? सिंगम ने जिसको मारा था देखो एपीजे अब्दुल कलाम के ऊपर संस्कार वेद शास्त्र संपन्न उनके गुरु ने किए थे उन वो भी बताते हैं कि मेरे गुरु ने मेरे मन में पूरी भारतीय संस्कृति डाली सब सर्व समावेशक रहने वाली भारतीय संस्कृति डालने के कारण एपीजे अब्दुल कलाम का विजन ब्रॉड हो गया अनफॉर्चुनेटली ओसामा बिन लादेन के ऊपर संस्कार हुए तन से जुदा के उनके ऊपर संस्कार हुए दूसरे को काफिर बोलने के उनके ऊपर संस्कार हुए बाकी के धर्म के लोगों को लोगों को मारने के खत्म करने के महिलाओं को बंदिस्त रखने के और उसके कारण जैसा समाज संस्कार करता है वैसा आदमी तैयार होता है उन्होंने कंपैरिजन किया अच्छा किया अब उनको मेरा कहना है जितेंद्र आवाड को और उनकी सुविद्य पत्नी को आपके मुमरा में जितने मुस्लिम हैं उनके ऊपर आप संस्कार करें कि एपीजी अब्दुल कलाम बने ना तो इशरत बानो बने ना तो ओसामा बिन लादेन बने आदित्य ठाकरे को ये सरकार भयानक इसलिए लग रही है क्योंकि नाइट लाइफ शुरू नहीं है ये सरकार इसलिए भयानक लग रही है क्योंकि दिशा सालियान इस सरकार में खुदी नहीं उनके सरकार में खुदी और वो भी कौन से कंडीशन में खुदी आपको मालूम है सुशांत राजपूत जैसा मर्डर इस संस्कार सरकार में हुआ नहीं इस सरकार में पालघर में साधुओं को जैसा मारा था वैसा मारा गया नहीं उनके सरकार में ये सब कुछ हुआ है इसलिए उनको ये सब कुछ होने वाली सरकार अच्छी लगती है और लोगों को लोगों का संरक्षण करने वाली महिलाओं को सुविधा देने वाली किसानों को उनका सम्मान करने वाली उनके उनके लिए आ, कपास रहे सोयाबीन रहे उसका भाव देने वाली वैसी सरकार उनको घातक लगती है उनको सरकार अच्छी लगती है कि सौ करोड़ रुपए उनके घर में आ गए कि सरकार अच्छी उनको सरकार अच्छी लगती कि सचिन वाजे जैसा मनसुख हिरेन को मारेगा तो सरकार अच्छी ऐसे उद्धव था, आदित्य ठाकरे अब उनको संस्कार ही बाहब ठाकरे के नहीं मिले उनको संस्कार उद्धव ठाकरे के मिले जमा करने के ने वो महिला का समुपदेशन करना चाहिए उससे पूछताछ करनी चाहिए कि उसको क्यों गुस्सा आया हो सकता है कि एकादे आदमी को यानी उस वक्त उसके मन में क्या चल रहा है आ, और उसके वजह से क्या उसकी इंक्वायरी है वो मुझे लगता है वो सरकारी अधिकारी करेंगे और कहाँ ये सुरक्षा में कि वो महिला के हाथ में दो दो बैग्स हैं अब वो दो बैग लेके इतनी बड़ी महिला कैसे क्या आ गई और आ, उसको एंट्री किसने दी उसकी बिल्कुल जांच होनी चाहिए नहीं लाड़की बहन योजना में सभी लोग डिस्टर्ब हो गए विरोधी जो है वो बहुत ही डिस्टर्ब हो गए और इसलिए उनके स्टेटमेंट भी ऐसे आ रहे कि कांग्रेस की सरकार आ गई तो सबसे पहले लाड़की बहन योजना बंद करेंगे उनके स्टेटमेंट आने के बाद में जब महिलाएं खींच उठती है महिलाओं को गुस्सा आता है तो उस वक्त ऐसा ड्रामा तो चले गई अभी तो कम है अभी तो आगे आगे उनकी कंडीशन जब खस्ता होती जाएगी तब ये उबाठावाले काँग्रेसवाले और राष्ट्रवादीवाले बहुत ड्रामा यानी याने कोई, कोई बारिश में बिगेगा कोई धूप में सुकेगा ऐसे भी ड्रामा केले नाही निश्चितच त्या महिलेचं काय दुःख आहे ते जाणून घेतलं पाहिजे तिचं समुपदेशन केलं पाहिजे आणि हेही पाहिलं पाहिजे की त्या महिलेला दोन दोन बॅगा घेऊन तिला कसं काय सोडलं आणि कशासाठी ती महिला आली होती की तिला कोणी पाठवलं होतं का कोणी तिची एंट्री सुकर करून दिली होती का हे सुद्धा पाहणं अतिशय आवश्यक आहे आणि मला असं वाटतं की मंत्रालयातलं प्रशासन निश्चितपणे त्या गोष्टीची दखल घेईल नाही निश्चितपणे कारण कोणी असं आपल्याला जाता नाही येत ना तसं पास असल्याशिवाय कोणीतरी तिचा मार्ग मोकळा केलाच असेल जाण्यासाठी आणि त्यामध्ये काही म्हणजे तिला काही काही कोणती इजाही केली नाही तिने तिने ते काय तोडफोड करण्याचा जो प्रयत्न केला तो एक कोणाच्या जीवाशी घातक नव्हता म्हणजे एक रिप्रेझेंट करायचं होतं की मी हे करू शकतो आणि त्यामुळे त्याची चौकशी झाली नाही मला नाही वाटत अमरावतीमध्ये कोणता समाज एवढी हिंमत करेल म्हणून कारण की सकल हिंदू समाजाकडून ती धर्मसभा आयोजित करण्यात आलेली आहे नितेशजी राणे यांनी निश्चिंतपणे यावं आणि ते येतील निदड्या छातीचा नितेशजी राणे आहे आणि त्याच्यामुळे त्या या गोष्टीला काही भीक घालणार नाही मी त्यांचं स्वागत करणार आहे स्वागतासाठी उपस्थित राहणार आहे आणि त्यासोबतच सगळे हिंदू बांधव हे अचलपूरला उपस्थित राहतील आणि मुस्लिम समाजाने एक लक्षात ठेवावं की अशा भानगडीत त्यांनी पडू नये कारण ईदेचे जेव्हा मिरवणुकी निघाल्या कोणी काही के पथराव केला नाही उलट शांततेने ईदेच्या शुभेच्छा द्यायसाठी हिंदू समाज समोर होता परंतु त्यांच्यामधलंच काही तत्व असे आहे की गणेशोत्सवाच्या मिरवणुकी निघाल्या की दगडं मारतात मग या दगडं मारण्याच्या हाताचं काय करायचं हे आम्ही पाहून घेऊ आणि त्याच्यामुळे अशा गमजाई कोणी करू नये आणि एक गोष्ट ही लक्षात ठेवावी की हिंदू समाजावर टीका करणारा श्याम मानव असो तो विश्वंभर चौधरी असो किंवा तो निरंजन टकले असो असे लोक येतात बोलून जातात तरी आम्ही जास्तीत जास्त निषेध करण्याच्या पलीकडे काही करत नाही आणि असं जर ते प्रहारवाले किंवा बाकीचे धर्मनिरपेक्ष सुडो धर्मनिरपेक्ष करण्याचा प्रयत्न करतील ते टकले विश्वंभर चौधरी श्याम मानव यांना सुद्धा पाय ठेऊ देणार नाही एवढे लक्षात ठेवामध्ये अरे साधा सरळ माणूस विदर्भातला आहे हा सीधा साधा आदमी व विदर्भ का आहे खेडे मे जो भाषा में बोलते है वो भाषा में वो बोला लेकिन मुझे तो अचंबा है कि हरियाणा में वो हुड्डा है जो सीएम का कैंडिडेट है वो बोलता है कि 50 वोट दो मैं एक नौकरी दूंगा ये तो पूरी लेन देन है पचास वोट दो मैं एक नौकरी दूंगा दूसरा वहां का मिनिस्टर बोलता है अपने को नौकरियां इसलिए देना है कि अपने पहचान वाले रहेंगे और ये रिश्तेदार रहें, रहेंगे उनका हम भला कर सकेंगे एवडाज कहते राहुल गांधी ने कहा मटला होता कि मतदया महिलांनी मतं द्या आणि आम्ही आठ हजार सहाशे पन्नास रुपये खटाखट खटाकट खटाकट टाकू त्याच्यापेक्षा टेक्चंद सावरकर वाईट नाही बोलला काही नाही नाही प्रश्नच नाही लाडकी बहीण योजना इतकी चांगल्या तऱ्हेने राबवल्या गेली आहे की आज एक कोटी पन्नास लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे गेले म्हणजे योजना सुरू होण्याच्या अगोदर एक एक रुपया टाकल्या गेला आणि योजना सुरू झाल्याबरोबर तीन दिवसात महिलांचे फोन यायला लागले मग याला बट्टा कसा लावायचा तर बट्टा कसा लावायला यांची गँग तयार आहे ही महाविकास आघाडी म्हणजे एक मोठी गँग आहे ही गँग तयार आहे मग ती गँग चार पाच जणाला नावं टाकायला लावतील एखादा माणूस सहा नावाचे अर्ज भरेल तेही पण पकडले गेले तेही पण पकडले गेले त्यांना पैसे नाही गेले ते पकडले गेले आणि त्यांना हंटर मारली पाहिजे जर का महिलांना सन्मानाचे पैसे जर कोणी घेण्याचा प्रयत्न जरी करत असेल जाणार तर नाहीच पैसे कारण ती फुलप्रूफ योजना आहे आणि त्याच्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनीच ते पकडलं आणि त्या योजने योजना अतिशय फुलप्रूफ आहे कोणी किती प्रयत्न केला तरी त्याची बदनामी होऊ शकत